अकोले तालुक्यातील अनेक गावे पारंपरिक सणसंस्कृती व पारंपरिक प्रथांसाठी प्रसिद्ध आहे. आदिवासी समाज व इतर समाजातील लोक ही पारंपरिक गोष्टी जतन करताना आपल्याला दिसून येतात. अशीच काही प्रथा जपत असलेलं राजूरजवळ असणारं जामगाव, कोल्हार घोटी रस्त्यालगत असणारं हे गाव जामगाव. या गावात अनेक वर्षांपासून होळीच्या दुसऱ्या दिवशी होळीतील अग्नीतून प्रवेश केला जातो. हा अनोखा सोहळा पाहण्यासाठी अनेक भाविक गावागावातून या ठिकाणी उपस्थिती लावतात. जामगावात साधारणपणे तीन वाजता गावातील ग्रामदेवतेच्या काठीच्या मिरवणुकीने सुरुवात होते. संभळ ताशाच्या निनादात लहान थोर नाचत मंडळी आनंद घेत असतात. याचवेळी सूर्य मावळतीकडे झुकत असतो, तसतसा मिरवणुकीची रंगत वाढत जाते. गावातील वीर समजली जाणारी बालके पारंपरिक वेशभूषा करून मिरवणुकीमध्ये सहभागी होत असतात. गावातील माहेरवाशिणी आपल्या मुलाबाळांसहित मिरवणुकीला गर्दी करतात. गावातील पै पाहुणे या अनोखी प्रथा पाहण्यासाठी येतात. गावातून सुरुवात झालेली ग्रामदेवतेच्या त्याचवेळी गावातील व पंचक्रोशीतील देवाच्या भक्तांच्या अंगात देवतांचा संचार सुरू होतो. गावातील पाहुणे व ग्रामस्थ मंडळी होळीच्या भोवती गोल रिंगण करून बसतात आणि सुरू होतो तो डोळ्या उत्सुकता ताणून धरणारा तो क्षण, जो अनेकजण डोळ्यात साठवण्यासाठी आतुर असतात. या ठिकाणी असणारे जुने जाणते भक्त पेटत्या होळीतून प्रवेश करतात. मात्र लगेचच दुसऱ्या कोणाच्या तरी अंगात देवी देवतांचा संचार होतो. मग देवी देवतांचा संचार झालेल्या लोकांमध्ये एक स्पर्धा सुरू होते. या सर्वच जणांचा प्रवेश झाल्यानंतर या पारंपरिक प्रथेची गावकरी सांगता करतात. गावकरी मंडळी याविषयी बोलताना सांगतात, आम्हाला आठवत नाही तेव्हापासून ही परंपरा चालत आली आहे. मात्र या गोष्टीला शास्त्रीय कारण आहे की श्रद्धा की अंधश्रद्धा याविषयी कोणीही आपलं मत आपापल्या पद्धतीनं व्यक्त करत आहे. अनेक वर्षानंतर ही पारंपरिक प्रथा जोपासण्याचं काम जामगावकर मंडळी करत आहे. मात्र अंधश्रद्धा असेल तर ती शास्त्रीय कारणानं शोधावी लागेल, असंच काही इथली प्रथा सांगून जाते. न्यूज सह्याद्री एक्सप्रेससाठी संपादक भाऊसाहेब साळवे, अकोले.